शहराच्या नगराध्यक्षाच्या निवडीचे नारळ इथं फोडून शुभारंभ केला. तर सगळ्यांना माहितीच आहे, तुम्ही आता रोजच प्रचारात आहे. आता दोन तारखेला मतदान करायचं आहे ना, एक नगराध्यक्षासाठी आणि दोन खाली एक नगराध्यक्षासाठी प्रियंका प्रतीक देशमुख या उमेदवार आहे. तसंच या वार्डासाठी सौ वंदनाताई तळेकर आणि मेराज भाई असे दोन उमेदवार आपण खाली दिलेले. मेराज भाई तुमच्याच भागातले रहिवासी आहे आपल्या, त्याच्यामुळं तुम्हाला सगळ्यांना परिचित आहे. सगळ्यांचे घरं सुशोभीकरण करायचं काम त्यांना केलेलं आहे. त्याला आकार द्यायचा म्हणजे खुलून आणायचं काम ते सातत्यानं करत आले. असं आता तुमचं वार्ड खुलवायचं काम त्यांच्याकडे आम्ही सुपूर्द करू आलो, पण तुम्ही आशीर्वाद दिला तर तर तुम्ही सगळे एका ताकदीनं साथ द्याल अशी अपेक्षा आहे. आता फार जास्त काही बोलत नाही, पण पॅनल चालवा एवढीच विनंती करतो. सोडदर करू नका. तुम्ही तिन्ही पंजे आपल्याला तुमचं बहुतेक एका मशीनमध्ये एकाच मशीनमध्ये तुम्हाला तीन पंजे दिसतील.
एकाच वर आहे.
वर अध्यक्षाचं राहतील चार नावं, त्याच्या खाली खा नंबर खा
नंबर दोनला अध्यक्ष आहे आपला. प दोनला आहे नंबर अ मध्ये नंबर एकला आहे आणि ब मध्ये नंबर तीनला आहे.
नाही नाही अध्यक्षाच्या ह्याच्यात नंबर दोनला पंजा आहे, पण वर नंबर आधी हा हा तर त्याच्यासाठी त्या मशीनवर तीन पंजे दिसतील तुम्हाला. तिन्ही पंजाचे बटन दाबायचे. एकाच एकाच मशीनवर नगरसेवक एकाच मशीनमध्ये, अध्यक्ष एकाच मशीनमध्ये, अशी वर प चार नावं राहतील. हा वर नोटासहित पाच नाव नावं राहतील. त्याच्यानंतर मला वाटतं अ मध्ये किती उमेदवार आहे, म्हणजे वर चा चार नावं, खाली तीन, त्याच्यानंतर तीन.
तीन.
त्याच्यातलं जिथं सोपं काम आहे, डोकं लावायचं काम नाही. तीन जिथं जिथं पंजा दिसल त्याच्या पुढचं बटन दाबायचं. एका मशीनवर तुम्हाला तीन मतं द्यायचे, तर तेवढं सगळ्यांना काळजीपूर्वक द्यावं एवढीच विनंती करतो. आणि सगळ्यांना आता अध्यक्षाच्या मागे खंबीरपणे मी आहे. तीन अध्यक्षाचा पाठिंबा नगराध्यक्षांनी सगळ्यांना त्यांचे जास्त प्रश्न सोडवतील. बचत गट असतील, छोटे मोठे कामं असतील, वार्डाचे कामं असतील. वार्डाचे कामं बऱ्याच जणांचे नाही झाले, त्याच्यामुळे लोकांना वाटतं आता आले मतं मागायला, कामं तर केली नाही. पण चार वर्ष आली नगरपालिका आपल्या ताब्यात नाही, तिथं प्रशासन आहे. म्हणून तुमचे जे राहिलेले कामं आम्हाला करता नाही आले, ते राहिलेले कामं आपण पुढच्या पाच वर्षात करू एवढं आश्वासन देतो. आणि तुमचं
दोन मिनिटं भाऊ.
आहे आणि पंजालाच मत द्यायचे आहे. आता सुरेश भाऊंनी जे सांगितलंय आपल्या बंगल्यावरची कथा, खरंच म्हणजे सगळ्यांनी खरं दडपणाखाली येऊन को- म्हणजे अ, कोणी अ, घाबरू नका. जे चर्चा ह्या होत राहतात बरोबर आहे, पण तुम्ही चांगल्या म्हणजे जे चांगले विकास करतात त्यांनाच तुम्ही अ, हे करा, सपोर्ट करा. खरंच मला म्हणजे खूप छान वाटलं इथे सगळे एवढे अ, सगळेजण मतदार आमचे वोटर आले. आणि मी आता अ, प्रत्येक वार्डात मी आता खूप जवळजवळ सगळे माझे वार्ड अ, मी फिरले. सगळ्यांनी आम्हाला खूप म्हणजे उत्सुकताने सांगितलं की तुम्ही काही घाबरू नका, आम्ही तुम्हालाच मत देणार आहे. म्हणजे प्रत्येक जण म्हणजे खरंच आम्हाला असं म्हणजे खूप अ, असं छान वाटत होतं. प्रत्येकासोबत मी असं प्रत्येक घरात जाऊन मी अ, म्हणजे आम्ही सर्व आमच्या ग्रुपनं, लेडीज ग्रुपनं म्हणा, सगळे आमचे प्रत्येक ठिकाणचे सगळे आमचे नगरसेवक अ, जेवढे उभा केलेले आहेत ते. आणि ह्या वंदनाताई तर तुमच्या आता मागच्या अ, पाच वर्षातही होत्या, त्यांनाही त्यांचंही खूप चांगलं काम आहे. आणि आता पुन्हा एकदा त्यांना असंच भरघोस मतांनी सगळ्या पूर्ण पॅनलला आपल्या नगर अध्यक्ष आणि पूर्ण आपले नगरसेवक पूर्ण पॅनल टू पॅनल आलं पाहिजे. आणि पुन्हा मी एकदा सर्वांना आश्वासन देते. आणि आम्ही अ, असे आम्ही मागच्या काळात तुम्ही आम्हाला सगळ्यांनी सपोर्ट केला तसा आता पण करा. आणि अ, आम्ही खूप म्हणजे जनतेच्या हितासाठी काम करतो. आम्ही आम्हाला घर नाही भरायचे, आम्ही जनतेच्या हितासाठी करतो. आणि आम्ही सर्व नगरसेवक आमचे गरीब आहेत आणि आम्ही पण गरीब आहोत. म्हणजे खरंच जनतेच्या हितासाठी काम करण्यासाठीच आम्ही आलेलो आहोत. मागच्याही पाच वर्ष केले आणि इथून पुढेही आम्ही करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगराध्यक्षाच्या प्रचारानिमित्त नारळ फुटलेलाच आहे. तर हे सगळे माझे पहिले अगोदरचे सगळे माझे मतदारच आहेत. तर मी त्यांना फक्त एवढीच विनंती करील की यांना तिन्ही लोकांना अध्यक्षाचा एक आणि नगरसेवकाचे दोन, पॅनल टू पॅनल पंजाला मतदान करा आणि सगळ्यांना निवडून द्या.
जरा फोटो काढा ए, हर्षो, हर्षो इकडे ये. ये फोटो घे ना आता इकडे ये. थांबा आता आहे, थांबा एक मिनिट. ताई, ताई, एक मिनिट फक्त. तुम्ही इकडून या. तुम्ही इकडे निलेश. हा हा, पाया पड. हा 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 हा.
प्रभाग का विकास,
रास्ते, नल, पानी, लाइट,
आरोग्य और लाभदायी योजना सब है अपने साथ, यही है सबका विकास.
अपना वोट यानी
नम्र सेवा को संदेश,
अपना वोट यानी
स्वच्छ सामाजिक विकास को वोट,
विश्वास से लड़ेंगे,
अपने प्रभाग का विकास करेंगे.
ऊन एवढा आला ऊन.
ऊन येऊ राहिलं ना. एक मिनिट एक. फुटला फुटला.
राजू.
नाही, माझा हातच बसलाय. बस ओके.
आहे ना पोरी.